सूर्याच्या तेजानं सारं ब्रह्मांड प्रफुल्लित आणि तेजमय झाले आहे.
सौर ऊर्जेची शक्ती आज या आधुनिक जगामध्ये वापरणे गरजेचे झाले आहे.
आणि म्हणूनच श्री एंटरप्राइजेस घेऊन येत आहे तुमच्यासाठी सोलार उत्पादनांची नाविन्यपूर्ण खैरात खैरात खैरात.
चला तर मग या उत्पादनांची सविस्तर माहिती घेऊया.
हिवाळा व ढगाळ हवामानात सुद्धा चांगली कामगिरी करणारे, शिवाय कडक पाणी तापवण्याची क्षमता असणारे सोलर वॉटर हीटर तुम्हाला जबरदस्त अनुभव देईल.
शिवाय भरपूर व्हरायटी तुमच्या चॉईससाठी उपलब्ध.
आणि हो, अक्षरशः कमी जागेमध्ये सुद्धा बसविण्याची सुविधा.
लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे आणि म्हणूनच विजेच्या बचतीसाठी ठोस पावले उचलणे गरजेचे आहे.
काळजी करू नका, श्री एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन आले आहे 85% पेक्षा जास्त वीज बचत करणारे तसेच 50,000 तासांची लाईफ असणारे नाविन्यपूर्ण LED उत्पादने.
LED system म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानातील एक क्रांती.
यासोबतच होलसेल भावात मिळणारी आमची इतर आकर्षक उत्पादने:
Solar signal light,
solar street light,
solar panel,
solar cooker,
solar कंदील,
solar home light,
solar power pack,
solar DC fan,
solar mobile charger,
Exide battery,
Microtek inverter.
Solar system संदर्भात आपल्या गरजा आणि आवडीनुसार सतत वैविध्यपूर्ण डिझाईन उपलब्ध करून आपल्यासाठी नाविन्यपूर्ण उत्पादने विकसित करणारी एकमेव company
Shri enterprises.
एक वेळ अवश्य भेट द्या.
Shop number 5, Tulshibaug market, Sheth Ambalal trust building, मुक्काम पोस्ट मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
पिनकोड क्रमांक 410503. ऑफिस संपर्क 7038776351,
9503787278.
8600483858.
धन्यवाद.
धन्यवाद.